आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra Police News 24. दोन दिवस वाट बघणार नाहीतर आत्मदहन करणार, उपोषणकर्ते. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. जमिनीचा कायदेशीर मोबदला न मिळाल्याच्या तीव्र संतापातून पेण तालुक्यातील निगडे गावचे शेतकरी जनार्दन शिवराम नाईक यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. प्रशासनाकडून वारंवार दिल्या जाणाऱ्या केवळ आश्वासनांना कंटाळून अखेर त्यांनी न्याय मिळेपर्यंत उठणार नाही असा निर्धार केला आहे. पेण तालुक्यातील निगडे गावचे रहिवासी आणि भारतीय जनता पार्टी पंचायत राज व ग्रामीण विकास विभाग महाराष्ट्र प्रदेशचे जिल्हा संयोजक जनार्दन शिवराम नाईक यांचा गेल्या काही वर्षापासून जमिनीच्या मोबदल्यासाठी प्रशासनाशी संघर्ष सुरू आहे. मोबदला मिळण्यासाठी त्यांनी अनेकदा पाठपुरावा केला, विविध कार्यालयात धावपळ केली, उपोषणही केली, मात्र अद्याप योग्य तो मोबदला मिळालेला नाही. हीच मोठी खंत त्यांच्यासह अन्य शेतकऱ्यांमध्ये आहे. नाईक यांच्या म्हणण्यानुसार शासकीय अधिकाऱ्यांनी वारंवार आश्वासने दिली, परंतु ती एकही पूर्ण झाली नाही. माझी सतत फसवणूक झाली आहे. आता न्याय मिळाला नाही तर मी 2 दिवस वाट बघणार, नाहीतर मी आत्मदहन करणार आहे. त्यांनी प्रशासनाला 2 दिवसाची अंतिम मुदत दिली असून या काळात सकारात्मक निर्णय न झाल्यास आत्मदहनाचे टोकाचे पाऊल उचलण्याचा इशारा दिला आहे. यामुळे प्रशासनाची नजर या उपोषणाकडे वळली असून शेतकरी वर्गामध्येही चिंतेचे वातावरण आहे. स्थानिक नागरिक आणि शेतकरी संघटनांनीही नाईक यांच्या संघर्षाला पाठिंबा दर्शवला आहे. शेतकऱ्यांच्या जमीन अधिग्रहण प्रकरणामध्ये मोबदला न मिळण्याची समस्या कायम असून शेतकऱ्यांची अशी पिळवणूक किती दिवस चालणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. कोणताही शासकीय अधिकारी अद्यापपर्यंत उपोषणकर्ते यांच्याकडे भेट देण्यासाठी आलेला नाही. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी तात्काळ निर्णय घेण्याची मागणी होत आहे.
दादा, काय नाव आपलं? काय आपण उपोषणाला बसलात? नेमके मुद्दे काय आहेत?
मी जनार्दन शिवराम नाईक, रायगड जिल्हा अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, पंचायत राज आणि ग्रामविकास. मी आज गेली 5 दिवस झाले, पाचवा दिवस आहे माझा आणि मी आमरण उपोषणाला बसलो आहे. माझी जमीन भूसंपादनामध्ये गेलेली आहे. अद्याप मला त्याचा मोबदला दिलेला नाही.
आता जी तुमची भूसंपादनामध्ये जमीन गेली त्याचा तुम्हाला मोबदला मिळाला नाही?
हां, अगोदर जी जमीन गेली होती त्या जमिनीचा भूसंपादनाचा मोबदला दिला आणि आता नव्याने भूसंपादन झालं आहे, त्या जमिनीचा मोबदला देण्यास टालाटाल करत आहेत.
5 दिवस झाले आज तुम्ही उपोषण करताय, तब्येतही तुमची खालावलेली आहे. अधिकारी कोण आले होते का इथं?
आज माझी शुगर सकाळी मोजली त्यावेळी 66 होती.
आज पाचवा दिवस उजाडला तरीसुद्धा कुठलाही अधिकार नाही, जिल्हाधिकारी कार्यालयातून कोणी आला नाही, नॅशनल हायवेचा कुठलाही अधिकारी आला, एवढा दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून माझा शेवटचा पर्याय म्हणून मी उद्या रॉकेलची बाटली किंवा डिझेलची बाटली अंगावर ओतून घेऊन मी जिल्हाधिकारी साहेब यांच्या ऑफिसमध्ये जाऊन न्याय मागणार आहे. माझा आता शेवटचा क्षण आहे, आता तरी मला न्याय द्या, एवढीच आमची मागणी आहे.
5 दिवस झाले आज तुम्ही उपोषण करताय, नॅशनल हायवेचे अधिकारी आले होते का?
नॅशनल हायवेचे अधिकारी कोणीच आले नाही.
कोणी नाही आला इथं पाहणी करण्यासाठी?
कोणीच आले नाही, नाही इथे जिल्हाधिकारी कार्यालयातून कोणी आला.
दादा, आज 5 दिवस झालं उपोषणाचं, 5 दिवस तुम्ही पाठिंबा देतात, काय नेमका प्रकार आहे?
साहेब, आज 5 दिवस उपोषणाला झालेत बरोबर आहे, पण त्याच्याबरोबरच आमच्या साहेबांची तब्येत जास्त खालावलेली आहे.
कोण अधिकारी वगैरे आले होते का?
आणि कोणीही अधिकारी इथं ढोंकून बघायला आलेला नाही, अजिबात कुठलाही अधिकारी आलेला नाही.
तुमची जमीन सुद्धा जात आहे भूसंपादनामध्ये, तुम्हाला काही मोबदला मिळाला का?
हो, माझं पण भूसंपादन झालेलं आहे, माझ्यासोबत बरेच शेतकरी आहेत असे.
मोबदला मिळाला का त्यांना?
मोबदला, भूसंपादनाचा मोबदला मिळालेला आहे 2011 साली, पण त्याच्यानंतर गॅस JSWची पाईपलाईन गेल्यानंतर ते अतिरिक्तमधून गेलेली आहे, नॅशनल हायवेच्या कॉरिडॉरमधून नाही. ह्याच्याबद्दल आम्हाला नेहमी आम्ही याच्याबद्दल पत्र दिलेली आहेत प्रांत ऑफिसला, अलिबाग कलेक्टर ऑफिसला, सगळीकडे पत्रव्यवहार केलेत, पण त्यांचं आम्हाला योग्य उत्तर आलेलं नाही. ते सांगतात नॅशनल हायवेच्या कॉरिडॉरमधून टाकलं आहे, पण प्रत्यक्षात आम्ही मोजणी केल्यानंतर असं दिसून आलं की माझ्या खाजगी जागेतून पाईपलाईन आहे.
मग त्याचा मोबदला तुम्हाला अजून मिळाला नाही?
मोबदला दिलेला नाही.
असे बरेच शेतकरी आहेत त्यांची फसवणूक केली जाते असं पण समजलं जातं.
बरेच शेतकरी आहेत. हो हो, फसवणूक केलेली आहे शेतकरी.
का नॅशनल हायवे लक्ष देत नाही म्हणजे?
हो.
आणि एकीकडे त्यांचं भूसंपादन करून घेतलेलं आहे, रस्ता करून घेतलेला आहे, पण तुम्हाला मोबदला मिळाला
हो, मोबदला मिळाला नाही.
जर तर साहेबांची तब्येत खालावलेली आहे आज 5 दिवसाचा, जर ह्यांना काय योग्य नाही मिळालं तर काय आपलं पुढं पाऊल कसं असणार आहे काय? ताई, काय नाव तुमचं? आज तुम्ही 5 दिवस या मालकांबरोबर तुमच्या उपोषणाला बसलात, काय नेमका मुद्दा आहे?
माझं नाव उर्मिला जनार्दन नाईक, राहणार निगडे, तालुका पेण, जिल्हा रायगड. मी इथं बसलेलं, आमची भूसंपादनामध्ये जमीन गेलं आहे. त्या पहिल्या जमिनीचा आम्हाला मोबदला मिळाला, पण आत्तापर्यंत दुसरी भूसंपादन जमीन होती त्याचा मोबदला मिळत नाही. त्यासाठी माझे मिस्टर जनार्दन नाईक हे 5 दिवस उपोषणाला बसलेत. यांच्याच काय जीवास हानीदार झाली तर ह्याला जिम्मेदार सगळे कलेक्टर ऑफिसचे अधिकारी असतील, एवढंच मी बोलते.
अजूनपर्यंत कोण अधिकारी तुमच्याकडे आला नाही?
कोणीच नाही आलं आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयातून कोण अधिकारी?
जिल्हाधिकाऱ्यातून कोणी अधिकारी नाही आला आहे, नाही नॅशनल हायवेचे कोणी अधिकारी इथं आमची काय समस्या आहे विचारायला कोणी आलेलं नाही.
आज त्यांची तब्येतही खालावलीसारखं वाटतंय.
हो.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.